Hey there, my amazing ones. I hope you all doing good and having good time with your family, friends. So आज आहे मंगळवार आणि तुम्हाला तर माहिती आहे, मंगळवार माझा सुट्टीचा दिवस. सो एक सुखाची सुट्टी कशाला बोलतात त्याचं उत्तम उदाहरण तुम्हाला मी दाखवतो. मी जस्ट आत्ता जिम करून आलो आहे, तुम्ही बघू शकता. आणि एक गमतीची गोष्ट म्हणजे मी काल लेग मारला होता. I mean, better असतं की जेव्हा तुम्हाला एक दिवस सुट्टी असते त्याच्या आधी तुम्ही लेगचा वर्कआउट करू शकता, कारण जे लोक डेली जिम करतात त्यांना माहिती आहे लेग केल्यानंतर, लेगचा वर्कआउट केल्यानंतर काय अवस्था होते. सो मी काल सोमवार होता, काल लेग मारला, त्याच्यामुळे आज जरा रेस्ट आहे. तरी पण मी आत्ता जिमला गेलो होतो, म्हणलं थोडंसं शूट करावं आणि तुम्हाला दाखवावं. तर एक सुखाची सुट्टी जर्मनीमध्ये. तुम्हाला वाटेल मी जंगलामध्ये फिरतोय, बट नाही, इकडचं माझा आजूबाजूचं मी जिथे राहतो तिथे नेचर असंच आहे काइंड ऑफ, जे मला आधीपासून हवं होतं. आणि खूप लोकांचं ड्रीम पण असतं की जिथे म्हणजे लोकं राहत नाहीत, I mean jungle type किंवा असं कुठेतरी घर असावं की जिथे आपल्याला फुल नेचरची वाईब येईल आणि खूप नॅचरल वाटेल. तर मी तुम्हाला माझा फ्रंट कॅमेरा ऑन करून पूर्ण गोष्टी दाखवतो, तुम्ही बघू शकता. सो खऱ्या दुनियेतलं जणू स्वर्गच. नॉर्मली जे इकडे लोक असतात ते त्यांना सॅटर्डे संडे सुट्टी असेल तर लोक इथे फिरायला येतात, वॉक करतात, मॉर्निंग एक्सरसाइज. खूप मस्त आज फील होतं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझे पाय एवढे पेन करतायत, दुखतायत. आणि तुम्ही पण स्वतः कॅमेऱ्यामधून तुम्ही फील करू शकता की ना की गाड्यांचा आवाज, फुल नेचर वाईब, पक्षी. तुम्हाला मी लेक पण दाखवतो इथे. I mean एवढा पीस की आपण जे डेली वर्कआउट करतो जिममध्ये, हा पण एक काइंड ऑफ इनर वर्कआउटच आहे. I mean जिथे तुम्हाला सारखा सिटीमध्ये गाड्यांचा आवाज होतो, त्रास होतो खूप, ना पोल्युशन ना काय, फुल ऑर्गॅनिक.
पण एकच गोष्ट वाईट आहे की मला एकच दिवस सुट्टी असते आणि दिवस असा निघून जातो की समजत पण नाही. सो आणि दुसरी गोष्ट अशी की माझं मी इंस्टाग्रामचं जे अकाउंट आहे ते प्रायव्हेट टू पब्लिक केलं आहे, जेणेकरून मी थोडा अजून एक्सप्लोअर करेन. कारण गोष्ट अशी आहे की मला रोज यूट्यूबचे व्हिडिओ नाही बनवता येत आणि जर शॉर्ट व्हिडिओज वगैरे बनवायचे असतील तर मला असं वाटतं की इंस्टाग्रामचे रील्स किंवा शॉर्ट काइंड ऑफ व्लॉग्स वगैरे तिकडे अपलोड करायला काही प्रॉब्लेम नाही आहे. सो आणि मी एडिट पण जास्त करत बसत नाही, तुम्हाला तर माहिती आहे. माझे आधीचे व्हिडिओ तुम्ही जर बघितले तर तुम्हाला माहिती आहे मी जास्त एडिट पण नाही करत बसत. मी जस्ट असं रँडमली शूट केला की डायरेक्ट मी अपलोड करतो. आता आपण चाललो लेकच्या दिशेने आणि थोडं मराठीमध्ये ब्लॉग करणं पण मला कम्फर्टेबल वाटतं. सो माझे हिंदीवाले, इंग्लिशवाले पब्लिक पण आहेत, बट थोडा आता सहन करावं लागेल, <laughs> कारण माझे जे मराठी लोक आहेत त्यांना पण गोष्टी समजल्या पाहिजेत. आणि मी असं नाही की मराठीमध्येच बनवतो. सो कभी कभी मैं हिंदी में भी स्विच हो जाता हूँ. बघू शकता तुम्ही इथं किती फ्रीडम आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इकडच्या जर्मनीमध्ये लोकांना जास्त कॅमेऱ्यामध्ये यायला आवडत नाही. सो रँडमली आपण शूट नाही करू शकत असं त्यांचा फेस वगैरे. I mean असं कोणालाच आवडत नाही. यांची पण आज सुट्टी आहे बहुतेक. आणि किती ते फिअरलेस आहेत बघा. मी आता इथे बसतोय, भीती नाही वाटत त्यांना, असं वाटतंय मी काहीतरी खायला आणलंय. जेव्हा मला सुट्टी असेल तेव्हा मी इथे येऊन बसतो. I mean खूप शांत असतं इथे आणि शांतता आहे, तुम्ही बघू शकता, ऐकू शकता फाउंटनचा आवाज आणि हे पक्षी आहे का, सगळे आता इकडे यायला लागलेत माझ्याकडे, त्यांना वाटतं मी खायला आणलंय. Next time guys, next time. हा.
तिथे लोक कधी कधी रात्री वाईन वगैरे पार्टी वगैरे असते नॉर्मली, इथे लोक बसतात. पण तुम्ही ते बघू शकता, इकडे लोक पार्टी वगैरे करतात, पण तुम्हाला कचरा कुठे दिसतोय का? कुठेच नाही. अशी माझी खूप इच्छा आहे की यार इंडियामध्ये पण असं डेव्हलप झालं पाहिजे. बट मी एक गोष्ट अनुभवली आहे. I mean जे लोक फॉरेन कंट्रीमध्ये आहेत, जे लोक स्टडी पर्पजसाठी किंवा ट्रॅव्हलिंग पर्पजसाठी आहेत, त्या लोकांना असं वाटतं की ते इंडियाची बुराई करतात. बट मला असं वाटतं की ते इंडिया म्हणजे पॉलिटिशियनचं पण काही इश्यू नाही आहे आणि ते I mean जे लोक ब्लेम करतात नगरपालिका किंवा त्यांना फंड भेटत नाही हे ते ते पण नाही आहे. कारण लोकांची मेंटॅलिटी, मला असं पहिल्यांदा वाटतं की लोकांची मेंटॅलिटी पहिल्यांदा सुधारली पाहिजे. जर एका माणसाने तो जर कचरा इथून उचलला तर दुसरा माणूस पण बघेल आणि त्याला पण काहीतरी वाटेल, असं मला वाटतं. सो फर्स्ट मेंटॅलिटी लोकांनी हे केली पाहिजे, सुधारली पाहिजे. त्याच्यानंतर आणि दुसरी गोष्ट अशी पण आहे की आपल्याकडं पॉप्युलेशन खूप आहे, त्याच्यामुळे थोडं प्रॉब्लेमॅटिक आहेच, बट तरी पण ट्राय करायला हरकत नाही आहे. I mean मी स्वतः माझ्यामध्ये फरक बघू शकतो की I mean change व्हायला तर होतंच यार. तुम्ही जेव्हा एखादा बाहेरच्या कंट्रीमध्ये जाता तेव्हा तुम्ही त्यांचं कल्चर ॲक्सेप्ट करता, तर तुमच्यात थोडाफार चेंज तर येतोच, नाही असं नाही. आणि जो की माझ्यामध्ये पण आला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझ्यात खूप इम्प्रूव्हमेंट पण बघू शकतो मी. आधी मी असं कधी काय व्लॉग वगैरे केले नाही. तुम्ही माझे जुने व्हिडिओ पण बघू शकता. एवढं कॅमेऱ्याचं डेअरिंग पण नव्हतं माझ्यासमोर, कॅमेऱ्यासमोर येणं वगैरे. आता हा पूर्ण सर्कल जो आहे, आता आपण मध्ये तिकडे त्या बाजूला होतो आपण तिकडे, आपण तिकडून चालत आलो आत्ता तिकडून. पण हा जो पूर्ण एक सर्कल आहे, मला वाटतं एक 2 किलोमीटरचा असेल. तर पूर्ण ते एक मधी असं लेक आहे, फाउंटन, तिकडे एक जंगल आहे, तिकडे मधी रात्रीचं कॅम्पिंग वगैरे करतात लोक नॉर्मली, कॅम्पफायर वगैरे असतो. आणि इकडे लोकांचे वोनुंग्स म्हणजे घर वगैरे लोक इकडे आहेत, इकडे मेन रोड वगैरे तिकडे आहे. सो आपण थोडं इथे रिलॅक्स करूया, थोडं सुट्टी आहे तर थोडं वाटलं पण पाहिजे बॉडीला, कारण रोज काम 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 यार थकायला होतं. आणि या चेअर पण मुव्हेबल आहे, बघा तुम्ही बघू शकता कसं आहे. आता मी कॅमेऱ्यामध्ये येतोय की नाही माहीत नाही मला. सो हा, खूप मस्त वाटतं. काही लोक बोलतात की यार, एकटं राहवत नाही, कोणतरी पाहिजे जोडीला, पार्टनर पाहिजे, I mean मित्र पाहिजेत. बट तुम्ही एकदा फील कराल, तुम्हाला एकदा सवय लागेल एकटं राहण्यामध्ये आणि एकटं एक्सप्लोर करण्यामध्ये पण खूप मजा आहे. I mean खूप गोष्टी शिकायला भेटतात. काय म्हणतोय रे, बरोबर आहे ना? झोपलाय तो. आता इथून हा जो रोड दिसतो, इथून पुढे मी जाणार आहे सिटीमध्ये, जिथे माझं घर आहे. काहीतरी नवीन बघायला भेटते मला. गॅरेज आहे बहुतेक, प्रायव्हेट प्रॉपर्टी कोणाची तरी. किंगफिशर आहे का? नाही. सो किती पीसफुल आहे बघितलं असेल तुम्ही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथे कोणतंही पोल्युशन नाही आहे, त्याच्यामुळे तुम्ही माझी स्किन पण तुम्ही बघितली असेल, खूप ग्लो पण येतो. I mean माझ्याच नाही, प्रत्येक इथे लोकांना. आणि ना की तुम्ही आजारी पडता, ना तुम्हाला सर्दीचा त्रास, कोणतीच गोष्ट होत नाही. आजूबाजूचं एन्व्हायरमेंट क्लीन असेल आणि खूप गोष्टी जर स्वच्छ असतील, सगळ्या गोष्टी स्वच्छ असतील, तर आजारपणाचा काहीच विषय नाही आहे इथे. किती सायलेंट आहे बघा. आता मी सिटीमध्ये एंटर केलं आहे. I mean J roads आहेत तिथे आता म्हणून स्टार्ट, इथे घरं स्टार्ट झालेत, लोक इथे राहतात. किती पीसफुल आहे. दुसरी गोष्ट म्हणजे रविवारी तुम्ही इथे जास्त दंगा किंवा म्युझिक जास्त लाऊड नाही वाजवू शकत, अलाउड नाही आहे. कारण हॅलो, रविवार म्हणजे लोकांचा रेस्ट डे असतो, लोक काम करतात, सो त्यांना रेस्ट हवी असते आणि पूर्ण त्यांना पीस हवा असतो. आता तुम्ही विचार करा, ह्या पीसमध्ये पण त्यांना अजून पीस पाहिजे. <laughs> बट कुठेतरी चांगली गोष्ट आहे. कॉलनी बघू शकता तुम्ही, कशा कॉलनी आहेत.
बाबा आता काम करतायत, ग्रास कटिंग करतायत. मी आत्तापर्यंत असं लोक कधी त्यांच्या घराच्या बाहेर इथे आल्यापासून, आता मला दुसरं वर्ष इथे माझं जर्मनीमध्ये, पण असं मी जास्त बघितलेच नाहीत लोक किंवा त्यांचा दरवाजा ओपन आहे. ह्या लोकांना कोणाचं घेणं देणं नसतं. I mean शेजारचे लोक हे ते खूप खूप म्हणजे प्रायव्हेटली राहतात. आता तुम्हाला एक दाखवतो बस स्टॉप. प्लॅट क्रमांक 4, सातारा गोरेगाव, सातारा गोरेगाव. <laughs> हे बस स्टॉप आहे, टॅक्सी स्टॉप आहे. व्हिडिओ थांबवतो, आजी काहीतरी बघतायत. सो डायरेक्टली नेचरमधून डायरेक्ट मॉलमध्ये आलो आहे मी. एक छोटा काइंड ऑफ मॉल आहे. जास्त काय तुम्हाला दाखवत नाही, कारण एक माणूस बसला आहे तिकडे. थोडं जरी काहीतरी दिसलं तरी मला ते पाहिजे, हे पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे. Just kidding. मी जस्ट नॉर्मली चाललो, घरी चाललो होतो, तर वाटेतच आहे. सो मी थोडं बघायला आलो काय नवीन आलं, काय आलं, काय नाही आलं. बट मी घेणार नाही आहे, काय घेणार तर नाही आहे मी काय कोणालाच. Kind of Vishal Vishal mega mart तुम्हाला माहीत असेल, <laughs> तसं आहे.
So that was for the day. एक तीन गोष्टी झाल्यात. रील पण बनवली आहे, जी मी आता अपलोड करेन, या व्हिडिओसोबतच अपलोड करेन मी. आणि ज्या लोकांनी पण माझं, लोकांना माहीत नाही आहे की माझं ट्रॅव्हल चॅनल पण आहे इंस्टाग्रामवरती, सो प्लीज फॉलो करा त्याला पण, तुम्हाला अपडेट भेटतील. सो आज एका दगडात तीन पक्षी मारलेत, नॉर्मली दोन मारतात लोक. <laughs> तर व्लॉग झाला, रील झाली आणि वर्कआउट पण झाला. Thank you so much for supporting and please subscribe my channel if you are new here and please share this video to family, friends. यार, वो तो कर सकते हो यार तुम लोग, क्योंकि मैं गाली वगैरह कुछ नहीं दे रहा है वीडियो में, तो totally safe. And thank you so much. मिलते हैं नेक्स्ट वीडियो में.